प्रभाग पाच मध्ये आमदार गोपीचंद पडळकर यांची भव्य जाहीर सभा. आज Solapur महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक पाच मध्ये भारतीय जनता पक्षाच्या अधिकृत उमेदवारांच्या प्रचारार्थ भव्य जाहीर सभेचं आयोजन करण्यात आले होते. या सभेसाठी तालुका जत, जिल्हा Solapurचे लाडके व लोकप्रिय आमदार गोपीचंद पडळकर प्रमुख वक्ते म्हणून उपस्थित होते. भारतीय जनता पक्षाचे अधिकृत उमेदवार बिज्जू अण्णा प्रधाने, मंदाकिनीताई तोडकरी, समाधान आवळे, अलकाताई भवर यांच्या प्रचारार्थ ही सभा मोठ्या उत्साहात पार पडली. सभेला नागरिकांनी, कार्यकर्त्यांनी तसेच महिलांनी मोठ्या संख्येनं उपस्थिती लावली. या भव्यदिव्य सभेचं विशेष आकर्षण म्हणजे लाडकी बहीण योजना. आमदार पडळकर यांनी आपल्या भाषणात महिलांसाठी राबवण्यात येणाऱ्या योजना, त्यांच्या सन्मानांसाठी घेतलेले निर्णय आणि महिलांच्या आयुष्यात घडणारे सकारात्मक बदल यांचा उल्लेख करताच सभास्थळी उपस्थित असलेल्या अनेक महिलांचा कंठ दाटून आला. महिलांच्या डोळ्यात काही अश्रू तरळले तर काय अनेक महिलांनी टाळ्यांच्या गजरात आपली भावना व्यक्त केली. लाडक्या बहिणींसाठी भाजप नेहमीच पाठीशी उभी आहे हे शब्द ऐकून महिला वर्ग भावूक झाल्याचं चित्र दिसून आले. यावेळी माजी जिल्हाध्यक्ष शहाजी पवार, भाजप अध्यक्षा रोहिणी तडवळकर, सुधाताई अळमिरे, नगरसेविका स्वातीताई आवळे यांच्यासह प्रभागातील ज्येष्ठ नेते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यामध्ये माजी नगरसेवक सुभाष मामा डांगे, किशोर पाटील, मंजुषा डोईफोडेताई, नीता गवळी, प्र बापू पाटील, प्रभाकर भालेकर, मोहन ढेपे, विश्वनाथ पाटील, शिवाजी कोयाळकर, विश्वास अण्णा शिंदे, बाळासाहेब मुत्तूर, मच्छिंद्र गाडेकर, राम भवर, हरी भवर, सुनील भोसले आदी मान्यवरांची उपस्थिती होती. सभेच्या शेवटी आमदार गोपीचंद पडळकर यांनी प्रभाग पाच मधील विकासासाठी भाजपच्या उमेदवारांना मोठ्या मताधिक्यानं विजयी करण्याचं आवाहन केले. या सभेमुळे प्रभागात निवडणूक वातावरण अधिकच तापले असून नागरिकांचा आणि महिलांचा उत्साह मोठ्या प्रमाणात वाढल्याचं चित्र दिसून येत आहे.
आमच्या उमेदवार माननीय आता ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं ते बिजू प्रधाने, चळवळीतला कार्यकर्ता समाधान दादा आवळे, अलकाताई भवर, मंदाकिनीताई तोडकरी ह्या आमच्या चारही उमेदवारांना कमळ चिन्हावरती तुम्ही पंधरा तारखेला भरघोस मतदान करावं आणि त्यांना Solapurच्या महानगरपालिकेमध्ये प्रभाग क्रमांक पाच प्रतिनिधित्व करण्याची संधी द्यावी ही विनंती करण्यासाठी मी इकडे आलोय. व्यासपीठावरती उपस्थित माननीय शहाजी पवार, प्रदेशाचे सदस्य, आपल्या शहराच्या अध्यक्षा रोहिणीताई तडवळकर, व्यासपीठावरती उपस्थित माननीय किशोर काका पाटील, माननीय सुभाष मामा डांगे, आता नावं खूप आहेत, पण मी आता सर्वांची नावं घेत नाही. सुभाष बापू देशमुख, सचिन कल्याण शेट्टी साहेब, माननीय देवेंद्रजी कोटे साहेब हे आपले इथले नेते आहेत आणि पूर्ण शक्तीनिशी आपलं शहर बदलण्यासाठी देवाभाऊंच्याकडे आपली ताकद लावतील आणि देवाभाऊंच्या नेतृत्वामध्ये पूर्ण शहर बदललं जाईल हे मी तुम्हाला आवर्जून सांगतो. याच्या पुढे जाऊन इथं खंडोबाचं मंदिर आहे, इथं बिरोबाचं मंदिर आहे. मी जत मधलं काम करतोय. मी माझ्या जत मतदारसंघात अभ्यास केला वर्षभरामध्ये. माझ्या मतदारसंघामध्ये छत्तीस अशी मंदिरं निघाली. सिद्धरामेश्वराचं मुख्य मंदिर, मूळ मंदिर जतमध्ये आहे, सोनलगी गावामध्ये. सोनलगी गावामध्ये मूळ मंदिर आहे, तिथं पण कर्नाटक महाराष्ट्रातून लोक येतात. आणि म्हणून मी माझ्या जत मतदारसंघातल्या सगळ्या देवांचा अभ्यास केला. छत्तीस देव असे निघाले की जिथं करोडो लोक येतात, कर्नाटक, तेलंगणा, महाराष्ट्र, आंध्र आणि गोवा राज्यातनं. आणि मी सरकारला विनंती केली की माझ्या विधानसभा मतदारसंघाला देवभूमी जत घोषित करावं आणि प्रत्येक मंदिराला तुम्ही पाच पाच कोटी रुपयाचा निधी द्यावा. तशाच धर्तीवरती तीर्थक्षेत्रामध्ये गेल्या वर्षी चारशे मंदिरांना आपल्या सरकारनं दोन हजार कोटी रुपये दिले. इथलं तीर्थक्षेत्र ब मध्ये मंदिर आहे का मला माहित नाही, पण जर इथं मोठ्या प्रमाणात लोक येत असतील तर तुम्ही चौघांनी बिरोबा मंदिर आणि खंडोबा मंदिराचा तीर्थक्षेत्र ब चा प्रस्ताव केला पाहिजे आणि तो प्रस्ताव मंजूर करण्याचा अधिकार हा पालकमंत्री जयाभाऊंचा आहे आणि त्यांच्याच हातात पाच पाच कोटी रुपये निधी द्यायचं पण जयाभाऊच्याच हातात आहे. त्यामुळे तुमचं काम सोपं होऊ शकतं, त्याचा पण तुम्ही आराखडा तयार केला पाहिजे. इतकं आपलं काम सरकार करतंय. पहिलं मंदिराला पाच लाख दहा लाख मिळायचं म्हटलं तर चप्पल झिरून जायची आपल्या ट्रस्टींची, आमदाराच्या दारात जाऊन, खासदाराच्या दारात जाऊन, तरी सुद्धा पैसे मिळायचे नाही. एवढंच या निमित्तानं बोलतो, कारण मला आणखी एक सभा आहे. पण तुम्हाला माझी हात जोडून विनंती आहे की आपल्या ह्या सगळ्या उमेदवारांना कमळ चिन्हासमोरचं बटन दाबून मोठ्या मताच्या फरकाने तुम्ही विजयी करावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी शेवटी आपल्याला आपला जास्त वेळ घेणार नाही. मी या मतदारांना एवढीच विनंती करेन की मी असेल, माझे सर्व सहकारी असतील, गेल्या अनेक वर्षापासून आम्ही भारतीय जनता पार्टीचं काम करतो. मी दोन हजार बाराची निवडणूक असेल, दोन हजार सतराची निवडणूक असेल, आम्ही थोड्या थोड्या मतांना पडलो. आपल्याला माहित आहे दोन हजार सतराची निवडणूक सुद्धा मी फक्त चौऱ्याऐंशी मतांना पराभूत झालो. परंतु मला वाटतं मी भाऊ आता शाजी भाऊ सांगत होते की मी सतराच्या निवडणुकीत पराभूत झालो. भाऊ, मी पराभूत झालो नाही. या लोकांनी मला दिवस रात्र माझ्या पाठीमागे ताकद म्हणून उभे राहिले आणि मी ज्या दिवशी पराभूत झालो त्या दिवसापासून आज तक मी सातत्यानं या जनतेच्या बरोबर आहे. या जनतेची कुठलीही अडचण असेल, सेवा असेल, मी रात्रंदिवस करण्याचा प्रयत्न केलाय. मी जशी निवडणूक झाली दोन हजार सतराची तसं मी Solapur शहरात कमी पण प्रभागामध्ये दिवसातले दहा दहा पंधरा पंधरा तास रात्री बेरात्री मी तुमच्यासाठी हजर असतो. मी समोर उपस्थित असलेल्या मायबाप जनतेला, मतदारांना मी एवढीच कळकळीची विनंती करेन, माझ्यावर काय अन्याय झाला याचा मी आता पाढा वाचणार नाही. कुणी माझ्यावर काय टीका केली मी त्याचं मी उत्तर देणार नाही, कारण ती फार मोठी माणसं नाहीत की ज्यांच्यावर मी टीका करावी. छोट्या माणसाबद्दल मी बोलू नये, कारण जे आज माझ्याबद्दल बोलतात की भारतीय जनता पार्टीचं मी तिकीट चोरलं, मला एवढंच सांगायचं आहे, भारत देशामध्ये भारतीय जनता पार्टीचं एवढं मोठं नेतृत्व आपले आदरणीय पंतप्रधान मोदी साहेब आहेत, त्याचबरोबर आपल्या राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब आहेत, या सगळ्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून मला वाटतं ज्यांनी माझ्यावर आरोप केला त्यांना माहित नाही का की या पार्टीमध्ये आपण काम केलं असं सांगताय, मग या पार्टीने तिकीट चोरलं, या कार्यकर्त्यांना तिकीट चोरलं. म्हणजे मला एवढंच म्हणायचं आहे, तुमचा पार्टीवरती विश्वास नाही, पण मी गेले अनेक वर्ष, गेल्या पंच्याण्णव पासून मी भारतीय जनता पार्टीमध्ये काम करत असताना पंच्याण्णव पासून आज तगामध्ये ज्या ज्या विधानसभेच्या लोकसभेच्या निवडणुका झाल्या त्या मी तन मन धनानं पार्टीचे प्रामाणिकपणानं एक नेता एक झेंडा म्हणून मी काम केलंय. परंतु इथल्या काही लोकांना माझ्याबद्दल माझ्या आदरणीय नेत्याच्या कानामध्ये काही जाऊन गोष्टी सांगितल्या आणि मला तिथून त्या इथल्या स्थानिक लोकांचा त्रास व्हायला सुरुवात झाला आणि मी पार्टीपासून थोडा लांब राहिलो. पण मी शेठ आपणाला एवढी ग्वाही देतो की मी भारतीय जनता पार्टीवरती कधीही नाराज नव्हतो, आजही नाही, कालही नव्हतो आणि उद्याही राहणार नाही. आणि ज्या वेळेला आम्ही भारतीय जनता पार्टीला उमेदवारीची मागणी केली त्यावेळेला पार्टीने आमचा विश्वास ठेवून आम्हाला तिकीट दिले. परंतु आता या ठिकाणी रोहिणीताई आहेत, या ठिकाणी शहरातले आपले प्रमुख पदाधिकारी आहेत, यांच्यावरती शेठ आम्ही लिहून दिलं की आम्हाला जर भारतीय जनता पार्टीने उमेदवारी नाही दिली तर आम्ही भारतीय जनता पार्टीला जो उमेदवार आपण द्याल त्या उमेदवाराचं काम आम्ही सक्षमपणाने करू. आणि मी एवढंच सांगतो की आता मला बरंचसं काही बोलायचं होतं, परंतु पुढील अनेक सभेनं शेठला जायचं आहे, त्यामुळे आपल्याला बोलत नाही. मी तर बसलेल्या प्रत्येक मतदाराला एक विनंती करतो, हात जोडून कळकळीची विनंती करतो की आम्ही चोवीस तास आपल्यामध्ये असतो, आपल्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करत असतो. ज्या काय आज एवढ्या आपल्या भागामध्ये कोट्यवधी रुपयाचा विकास निधी या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून झालेला आहे. आम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये म्हणता की तोडकरी असेल, आवळे असेल किंवा आमच्या अलकाते भवर असतात, आम्हाला पालकमंत्र्यांनी बोलून दोन कोटी रुपये निधी गेल्या महिन्यामध्ये आम्हाला त्यांनी दिला. आणि आपण ज्या कामाचं उद्घाटन करायचं होतं, आपल्या निवडणुका जाहीर झाल्या त्यामुळे आपण उद्घाटन करू शकलो नाही. परंतु येणाऱ्या काळामध्ये आपल्याला ज्या जिल्ह्याचे पालकमंत्री असतील, या शहराचे तीन तीन आमदार असतील, सर्वच व्यासपीठावर आपले गोपीचंद असतील किंवा सर्व पदाधिकारी असतील, मला वाटतं आपण सर्वजण आमच्या सर्वच उमेदवाराच्या पाठीने ताकदीने उभे राहणार आहे. आणि मला येणाऱ्या काळामध्ये एवढंच सांगायचं आहे की काही लोक अफवा पसरवतील, काही सांगतील, आपण कुणाच्याही आमिषाला भूलथापाला बळी पडू नका.
आणि होत आहे. खरोखरच आज मी सांगेन की आज विजयाची सभा ठरणार आहे. आज जर आपण पंधरा तारखेला मतदान करायला असेल तर, परंतु आज जनतेच्या माध्यमातून आज आम्हाला जाहीर चार उमेदवारांना तुम्ही सगळ्यांनी पाठिंबा दिल्यामुळं आज आपण खरंच विजय झालो असं या ठिकाणी वाटत आहे. आज राष्ट्रमाता जिजाऊ मातांची आज जयंती आहे. त्या त्या सगळ्या माता भगिनींना जिजाऊ माताच्या निमित्तानं जयंती निमित्त सगळ्यांना जय जिजाऊ, जय शिवराव, जय शि जय शिवाजी. आपल्या आराध्य दैवत म्हणाल की बाबा सगळ्यांचं छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, राष्ट्रमाता जिजाऊ असतील, राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकर असतील, या सगळ्याच्या माध्यमातून आपण सगळ्या महिला भगिनी त्यांचा आदर्श डोळ्यासमोर घेऊन आज या ठिकाणी उपस्थित आहेत. आज ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेले आदरणीय आपल्या Solapur शहराचं लाडकं नेतृत्व आदरणीय माझ्या मोठ्या भगिनी Solapur शहर लाडकं नेतृत्व असलेलं शहराध्यक्ष आदरणीय रोहिणता तडवळकर, आज या निमित्तानं आपल्या सगळ्यांसाठी उपस्थित असलेले Solapur शहराचे लाडकं नेतृत्व आदरणीय Solapur शहराचे पालकमंत्री या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर स्टार प्रचारक म्हणून आपण ज्यांना ओळखलं जातो ते आमदार आदरणीय गोपीचंद पडळकर साहेब यांची थोड्याच वेळात सभा होणार आहे. त्या सगळ्याच्या माध्यमातून आपण संकल्प सभा या ठिकाणी आयोजित केली आहे. ह्याच्या माध्यमातून या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व उपस्थित मंच आदरणीय आमचे शहाजीभाऊ पवार असतील, आदरणीय आमचे किशोरजी पाटील असतील, आदरणीय आमचे डांगे मामा असतील, सर्व सन्माननीय व्यासपीठ ह्या ठिकाणी प्रत्येकाचं नाव घेत बसलं तर मला वाटतं सकाळपर्यंत एवढे आमच्या माझ्या पाठीमागे सगळ्यांचा पूर्ण सपोर्ट आहे. त्या सगळ्याच लोकांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करते. आणि ह्या ठिकाणी मी सगळ्यांना माहित आहे दोन हजार बाराच्या वेळेस नगरसेवक असताना बऱ्याच आपल्या बाळा भागामध्ये काम करण्याचा प्रयत्न मी प्रामाणिकपणे केलेला आहे आणि दोन हजार सतराच्या वेळेस निवडणूक लढवलेली आहे. अल्पशा मताने आपला जर माझा जर पराभव झाला असेल तर तो पराभव मनाशी न घेता दुसऱ्या दिवसापासून मी त्या कामाला लागलेला आहे. आणि मला असं वाटलं की बाबा आपण किरकोळ मताने पडलेलो आहे, आपल्याला साडेचार हजार गेल्या वेळेस मला सगळ्या व्यासपीठावर सांगावंच वाटतं, गेल्या वेळेस मला साडेचार हजार मतदान आहे. जर मी अपेक्षा असेल तरी पण हे साडेचार हजार लोकांनी कुठं जायचं, तरी ह्या जनतेसाठी माता भगिनीसाठी म्हणून रस्त्यावर उतरून मी काम केलेलं आहे. तर त्या सगळ्यांच्या शुभेच्छा माझ्या पाठीशी नक्कीच आहेत. आज तेच शुभेच्छा, तेच आशीर्वाद घेऊन पुन्हा आज दोन हजार सव्वीसच्या निवडणुकीमध्ये रिंगणात मी सगळ्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी उभारलेला आहे. आज आपल्या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून अनेक कार्यक्रम असतील, अनेक योजना असतील, प्रत्येकाच्या घरामध्ये पोहोचवण्याचं काम मी केलेलं आहे. लाडकी बहीण योजना असेल, उज्ज्वला गॅस योजना असेल, महाराष्ट्र कामगार योजना असेल, अनेक योजना प्रत्येकाच्या घरामध्ये पोहोचवलेल्या आहे. आणि ह्या योजना जर कोणाच्या असतील तर भारतीय जनता पार्टीच्या आहेत. भारतीय जनता पार्टीनं प्रत्येक महिलेच्या खात्यावर दीड हजार पोहोचवलेले आहे, प्रत्येक घरामध्ये भांड्याचं किट दिलेलं आहे, प्रत्येक महिलांना म्हणजे किचनमध्ये जे लागेल त्या वस्तू ह्या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मिळाले. आपण आताच ह्या ठिकाणी भाषण केलेले आपले केगावचे आमचे गुदगे भाऊ असतील, आताच भाषण केलेले आमचे पाटील भैया असतील, ह्या सगळ्यांनी सांगितले रस्ता, ड्रेनेज आणि पाणी ह्या तर फक्त बेसिक गोष्टी आहेत. आपल्याला ह्याच्या पुढे जाऊन वेगळं काहीतरी करायचंय की जेणेकरून आपल्या सोलापूरकर असेल, आपल्या बाळेकर असेल, ह्या सगळ्यांच्या मनामध्ये राहून जाईल. किंवा महिलांचे उद्योग असतील, हॉस्पिटल असेल, अनेक वृद्धांना बागबगीचा असेल, लहान मुलांना क्रीडांगण असेल, अशा अनेक गोष्टींना आपल्याला त्याच्यावरती भर देऊन ते काम करायचं आहे. आणि हे काम करत असताना आम्ही जो तुम्ही जे उमेदवार दिलेले आहेत भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून जो आमच्यावर जबाबदारी दिलेली आहे, चार उमेदवार असतील, मी स्वतः मंदाकिनी तोडकरी असेल, समाधानजी आवळे असतील, आमचे बंधू मोठे बंधू बिजोना प्रधान असेल, माझी लहान बहीण अलकाताई भवर असेल, आम्ही सगळे उमेदवार सक्षम काम करणारे उमेदवार आहे. आता मला सांगावंच वाटतं की मी महिला भगिनी म्हणून काम करते. जर एखाद्या महिलाचा किंवा एखाद्या कोणाचा एका कामानिमित्त मला फोन आला तर मी मिस्टरांची वाट नाही बघत किंवा एखाद्या कोणाच्या मुलाची वाट नाही बघत. अधिकाऱ्याला फोन लावते, त्या अधिकाऱ्याला समोर कामावर बोलवते, गाडीला किक मारते, कामावर जाऊन थांबते. तर ह्या कामाची पावती म्हणून माझ्या माता भगिनीने एकच विनंती आहे की आम्हा सगळ्या उमेदवारांना जर तुम्हाला वाटत असेल बाबा माझी भगिनी पुन्हा काम करून रिंगणात उतरावी, तर सगळ्या माझ्या माता भगिनींना विनंती असेल तुम्ही सगळ्या सगळ्यांनीच कमळासमोर बटन दाबून, बटन तुटेपर्यंत बटन दाबून आम्हा सगळ्यांना विजय विजय करावा एवढं सांगेन.
परंतु त्यावेळेस मला म्हटले तुम्हाला काय पाहिजे सांगा, तर मी त्यांना म्हटलो की मला येणाऱ्या इलेक्शनमध्ये मिसेस असू दे किंवा मी असू दे, आम्हाला भारतीय जनता पार्टीचं तिकीट द्या. तर आज मला तिकीट दिलं बघा, म्हणजे दिलेला शब्द पाळला. म्हणजे भारतीय जनता पार्टी ह्या दिलेला शब्द पाळते एवढं लक्षात ठेवा. आणि इतर पक्षाची लोक भारतीय जनता पार्टीचं तिकीट नाही मिळालं की लगेच दुसऱ्या पक्षात जातात, लगेच तिसऱ्या पक्षात जातात, आणि तिथून काय नाही भागलं तर मग तुम्हाला तर माहितच आहे सध्या काय परिस्थिती आहे. म्हणून तुम्हाला सांगतो मित्रांनो, तुम्ही सगळे सुज्ञान आहात. या भागामध्ये भारतीय जनता पार्टीच्या खासदाराला या बूथवर लीड मिळते, आमदारकीला लीड मिळते, परंतु प्रभाग पाच मधला भारतीय जनता पार्टीचा नगरसेवक निवडून येत नाही. याचं कारण काय हे तुम्ही शोधलं पाहिजे. आज परिस्थिती अशी आहे की भारतीय जनता पार्टीच्या ज्या कार्यकर्त्याला तिकीट मिळालं की तो नगरसेवक होतो. म्हणजे एवढं भारतीय जनता पार्टीचं काम आहे. महाराष्ट्र मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेबांचं काम आहे, देशाचे प्रथम मतदान आदरणीय मोदी साहेबांचं काम आहे. तुम्ही पाहताय, आपण जर एखाद्या दुकानामध्ये गेलो तर एक दोन रुपये जर कमी पडले तर ते दुकानदार माल आपल्याला देत नाही. देतो का? तुम्हाला महिन्याला पंधराशे रुपये न सांगता न बोलता तुमच्या अकाउंटमध्ये मिळतात. हे कुणामुळे मिळतात माहिती आहे का तुम्हाला? कुणामुळे मिळतात? तिथे लाडक्या बहिणी किती आहेत त्यांनी हात वर करा. मग कुणाला मिळते सांगा ना मला, कोण देते तुम्हाला पैसे? आदरणीय मोदी साहेब देतात का? महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवाभाऊ देतात का? मग तुम्हाला जर अशा पद्धतीचे पैसे जर मिळत असतील तर तुम्ही भारतीय जनता पार्टीपर्यंत पार्टी बरोबर राहणं बरोबर आहे.
सदस्य शहाजीभाऊ पवार, भारतीय जनता पार्टी सोलापूर शहर अध्यक्ष रोहिणीताई तडवळकर.
माझी सुरुवात राजकारणातली आजची नाही आहे. माझे सासरे तानाजी दादा भवर यांचा राजकीय वारसा घेत माझे मिस्टर आनंद नायता भवर हे यांच्या पावलावर पाऊल टाकत मीही त्यांचा संघर्ष खूप जवळ पाहिला आहे व मलाही वाटत आहे की यामध्ये आपण पडायला पाहिजे आणि काम करायला पाहिजे. अं, माझी सुरुवात गेली पाच वर्ष मी भारतीय जनता पक्षात काम करते. महिलांसाठी कुठलेही कार्यक्रम असेल तर मी अगदी अगदी सक्षमपणे राबवले आहेत. सर्वप्रथम लाडकी बहीण योजना, अं, बांधकाम कामगार योजना, गॅस योजना, उज्ज्वला गॅस योजना असे अनेक कार्यक्रम मी राबवले आहेत. रा- राज्य सरकारच्या व केंद्र सरकारच्या सर्व योजना मी सक्षमपणे राबवल्या आहेत. आणि महत्वाचं म्हणजे आपल्या महिला दिन, महिला दिन मी सर्वात मोठ्या प्रमाणात राबवते. महिलांना बाहेर काढून सक्षम करण्याचं काम मी केलं आहे. त्यांना एक स्वतंत्र व्यासपीठ निर्माण करून देण्याचे मी प्रयत्न करत आहे. आणि माझं एक विजन आहे की पुढील येत्या काळात तुम्ही जर मला खरंच संधी दिली तर महिलांसाठी मी घर बसल्या हाताला काम देण्याचा माझा मोठा निर्णय आहे आणि तो मी सक्षमपणे राबवणार आहे. ज्या महिलांना लहान मुलं असल्यामुळे बाहेर जाऊन काम करता येत नाही त्यांच्यासाठी मी घरगुती असे काहीतरी काम करण्याचे माझे नियोजन आहे. आणि माझ्या विरोधकांना एक चॅलेंज आहे, जे समोर माझे आहेत ओबीसी महिला, त्यांनी आतापर्यंत काय काम केले हे मला सांगावं. किती न- अ, किती त्यांनी कार्यक्रम केले, मी किती अ, घेतले हे त्यांनी मला दाखवावं आणि माझ्यासमोर त्यांनी दाखवा त्यांनी काय काम केले ते. आताच आपल्या अ, रोहिणीताई तळवलकर यांचं स्वागत होत आहे, त्यामुळे मी सरते घेते आणि थोड्या वेळाने माझं भाषण चालू करते.